छत्रपती शिवाजी महाराजांचा एक जर इतिहास आपण बारकाईनं बघितला तर छत्रपती शिवाजी महाराजांनी कायम संकटात संधी शोधली. ताई, आपण प्रत्येक वेळी म्हणतो मला चांगले मार्क पडले असते, पण मी म्हणतो चांगली नोकरी मिळाली असती, पण अडचणी आल्या, घरी अडचण आली, मित्रांमध्ये अडचण आली, कॉलेजमध्ये अडचण आली. अडचणीचा पाढा आपला कधीच संपत नाही. पण हेच जर शांतपणे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास बघितला तर प्रत्येक संकटाच्या पाठीवर एक संधी बसलेली असते मित्रांनो. प्रत्येक संकटाच्या पाठीवर एक संधी बसलेली असते. छत्रपती शिवाजी महाराजांवर जेव्हा अफजल खानानं आक्रमण केलं ना, तेव्हा हे अफजल खानाचं आक्रमण जेव्हा झालं तेव्हा भले भले सरदार हे हातपाय गाळून बसले होते, कारण अफजल खान हा महापराक्रमी सरदार होता. वाईचा सुभेदार राहिला होता. जेव्हा वाईचा सुभेदार होता आणि त्यावेळी शहनशाह औरंगजेब हा शहजादा असताना दख्खनचा सुभेदार होता आणि दख्खनचा सुभेदार असताना शहजादा औरंगजेबाला कैदेत पकडणारा, कोंडीत पकडणारा सरदार कोण होता तर तो अफजल खान होता. अफजल खान बलाढ्य होता. अफजल खानाकडे सैन्य अफाट होतं. त्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांकडे तुटपुंजे मावळे होते आणि हे तुटपुंजे मावळे असल्यामुळे भले भले सरदार हे कच खात होते. रग प्रत्येकाच्या मनगटात होती, हिंमत प्रत्येकाच्या उरात होती, पण कच का खात होते? तर या अफजल खानानं छत्रपती शिवाजी महाराजांचे थोरले बंधू युवराज संभाजीराजांचा कनकगिरीच्या लढाईत दग्यानं घात केला. त्या अफजल खानानं स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज साहेबांना साखळ दंडात जखडून विजापुरातून त्यांची हत्तीवरून धिंड काढली. आणि एवढा पराक्रमी सरदार जेव्हा चालून येते तेव्हा प्रत्येक जण कच खात होता. छत्रपती शिवाजी महाराजांसमोर कदाचित त्यावेळी दोन पर्याय होते. एक पर्याय होता तह करून शरण जाणं, हा महत्वाचा पर्याय होता. स्वराज्य वाचलं असतं, लढाई टळली असती. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जे समोर संकट येतं त्या संकटाच्या पाठीवर बसलेली संधी पाहिली. ती संधी अशी होती की तोपर्यंत स्वराज्य हे पुणे सुप या परगण्यापुरतं मर्यादित होतं आणि समोरून चालून येणारा अफजल खान हा दख्खनच्या पठारावरचा सगळ्यात मोठा योद्धा होता. जर स्वराज्याची द्वाही संपूर्ण हिंदुस्थानात पसरवायची असेल तर ही संधी होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी मान खाली घालून तह करण्यापेक्षा संकटातली संधी शोधली. अफजल खानाचा प्रतापगडाच्या पायथ्याशी कोथळा काढला आणि उभ्या हिंदुस्थानात द्वाही फिरली की अफजल खानासारख्या इतक्या मातब्बर सरदाराला धुळीस मिळवणारा कुणीतरी एक राजा दख्खनच्या पठारावर जन्माला आलाय आणि ते होते छत्रपती शिवाजी महाराज.
त्यामुळे एवढंच हा बोध घेणं गरजेचं आहे की संकट कितीही मोठं असेल तर त्या संकटाला शरण जाण्यापेक्षा त्या संकटाच्या पाठीवरची संधी शोधा. पत्रकार बांधवांना वाटत असेल त्यानंतरच मी राजकीय विधान करेल, पण समजने वाले को इशारा काफी है. दुसरा प्रसंग फार मोठा होता. आग्र्याच्या दरबारात जेव्हा chatrapati shivaji maharaj उभे होते, अटीतटीचा प्रसंग होता. स्वराज्यापासून जवळपास शेकडो कोस दूर काबूल ते बंगाल सल्तनत असलेला औरंगजेब. आपल्याला औरंगजेब फार साधा वाटतो, आपल्या इतिहासाच्या पुस्तकात एवढंच चित्र असतंय. पण औरंगजेब नेमका काय होता? तर औरंगजेब काबूल ते बंगालचा हा शहेनशाह होता. आज विचार करा, अफगाणिस्तान घ्या, मग पाकिस्तान घ्या, मग संपूर्ण नर्मदेच्या वरचा संपूर्ण उत्तर भारत घ्या, पलीकडे बांगलादेश घ्या, ब्रह्मदेश घ्या, हा एवढा सगळा पट्टा जेव्हा डोळ्यासमोर आणाल ना, या एवढ्या पट्ट्याचा तो शहेनशाह होता. औरंगजेबाच्या राज्यामध्ये एकूण अठ्ठावीस सुभे होते आणि औरंगजेबाचा एक एक सुभा होता ना, हा सुभा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या अडीच ते तीन पट होता. म्हणजे साधारणपणे छत्रपती शिवाजी महाराजांचं जेवढं स्वराज्य होतं त्याच्या किमान तुम्ही अठ्ठावीस गुणिले तीन हा जर विचार केला तर एवढं मोठं साम्राज्य, ऐंशी पंच्याऐंशी पट औरंगजेबाचं मोठं राज्य होतं, तेवढंच त्याचं सैन्य होतं, तेवढंच त्याचा खजिना होता, एवढं सगळं होतं. आणि या औरंगजेबाच्या दरबारात chatrapati shivaji maharaj उभे होते आणि औरंगजेबाचं म्हणणं असं होतं की जर छत्रपती शिवाजी महाराजांनी दख्खनची सुभेदारी जर स्वीकारली, जर माझ्यासमोर मान झुकवून मुजरा केला, जर माझ्यासमोर chatrapati shivaji maharaj नमले तर दख्खनची सुभेदारी देऊन टाकू. पुन्हा पेच होता, पेच पुन्हा होता. कारण जर हे स्वीकारलं असतं तर एवढा मोठा खजिना होता, दख्खनचा सुभा स्वराज्याच्या अडीच ते तीन पट होता. बरं, काही युद्ध करायची गरज नव्हती, काही लढाया करायची गरज नव्हती, कारण सगळंच औरंगजेबाच्या ताब्यात गेलं असतं. म्हणजे आयुष्य सुखाचं झालं असतं. बरोबर मान्य? जर छत्रपती शिवाजी महाराजांनी दख्खनची सुभेदारी स्वीकारली असती तर महाराजांचं आयुष्य सुखाचं झालं असतं. छत्रपती शिवाजी महाराजांसमोर दुसरा पर्याय होता आणि या पद्धतीनं मान झुकवणारे, मुजरे करणारे मिर्झा राजा जयसिंगापासून ते मातब्बर सरदार महाराजांसमोर उभे होते.
यातल्या एकेका सरदाराचं राज्य इतकं मोठं होतं, त्यांच्या आयुष्यात धामधूम नव्हती, त्यांच्या आयुष्यात अडचणी नव्हत्या, त्यांच्याकडे तर खजिन्याचं असं भंडार येत होतं. आणि हे एवढं सगळं समोर दिसत होतं. महाराजांच्या मनात प्रश्न होता दरबारात उभं राहिल्यानंतर, ज्यांच्यासारखं सगळ्यांसारखं मिर्झा राजा जयसिंगापासून राजा जसवंत सिंगापासून या सगळ्यांसारखं सुखाचं आयुष्य जगायचंय आणि फक्त औरंगजेबाला मुजरे घालायचे की माझ्या मातीची अस्मिता, माझ्या माणसांचा स्वाभिमान जपायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीचा स्वाभिमान जपला, त्यांनी मुजरा घातला नाही, त्यांनी खिल्लत उधळून दिली. आत्ता टाळ्या वाजवणं सोपं आहे भावांनो. आयुष्यात निर्णय जेव्हा घ्यायचा वेळ येतो, प्रसंग तुमच्या समोर सांगितला, हा प्रसंग जेव्हा तुमच्या समोर येतो, जर छत्रपती शिवाजी महाराजांनी मिर्झा राजा जयसिंगासारखा, राणा जसवंत सिंगासारखा औरंगजेबाला मुजरा घातला असता, त्याच्या खिल्लतीची, त्याच्या मांडलिकत्वाची झूल पांघरली असती, तर साडेतीनशे वर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्यानंतर तुमचा आणि माझा ऊर अभिमानानं भरून आला असता का? हा महत्वाचा प्रश्न. आणि म्हणून जेव्हा पर्याय येतो, जेव्हा पर्याय येतो, मी शरण जाऊन मान झुकवायची आणि मांडलिकत्व पत्करायचं की माझ्या मातीसाठी, माझ्या माणसांसाठी तत्व घेऊन स्वाभिमानाची लढाई लढायची, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आहे. तो मान झुकवण्याचा नाही, ताठ मानेनं लढण्याचा आदर्श आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. ही महाराजांनी शोधलेली संकटातली संधी आहे. बरं, काय झालं आग्र्याच्या प्रसंगानंतर? आग्र्याच्या प्रसंगानंतर एक गोष्ट अशी घडली, कारण त्या दरबारामध्ये देशोदेशीचे सरदार, दरकार, मोठमोठे राजे हे औरंगजेबाला मुजरा करायला औरंगजेबाच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा द्यायला आले होते. आणि तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांना संपूर्ण हिंदुस्थान कदाचित ओळखत नव्हता. त्यांच्या पराक्रमाचे पोवाडे अफजल खानाच्या संदर्भातला असेल, शाहिस्ते खानाच्या संदर्भातला असेल, काही काही ठिकाणी गायले जात असत. पण त्या दिवशी आग्र्याच्या दरबारात जे घडलं, त्या आग्र्याच्या दरबारातल्या घटनेनं देशोदेशीच्या राजांपर्यंत, रजवाड्यांपर्यंत ही गोष्ट गेली की हिंदुस्थानात एक असा राजा जन्माला आलाय जो औरंगजेबाच्या नजरेला नजर देऊन आपल्या मातीच्या आणि आपल्या माणसांच्या स्वाभिमानासाठी उभा आहे. हा संदेश छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला. मग येते.